मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी आणि इंद्रा तिथे बसलेले असतात. राणी इंद्राला म्हणते की काय हो इंद्र सर, काय झालं आहे तुम्हाला, माझा राग आला आहे का खूप? तर इंद्र म्हणतो की नाही, तुला माहिती का राणी तू रात्री काय केलंस? तर राणी म्हणते की इंद्रजी सर काय केलं मी रात्री? तर आता इंद्र म्हणतो की अगं राणी तू रात्री ड्रिंक्स घेतली होती, दारू पिलीच होती तू रात्री. तर आता लगेच ती म्हणते की इंद्र सर काही पण का बोलताय तुम्ही? तर आता लगेच तो म्हणतो की हो तू दारू पिली होतीस, तू काही पण बोलत होती, नाचत होती, काय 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 चाळे करत होती तू रात्री, तुला कळतंय का? अगं कशाला एवढे उद्योग करत होती तू? आणि तो तिला बोलत असतो, तो म्हणत असतो की मी तुझी रेकॉर्डिंग सगळी काढून घेतली आहे आणि आता मी घरी पण पाठवले आहे, कारण की मला आबाने विचारलं होतं काय एन्जॉय करताय तुम्ही, मग एन्जॉय काय करतोय ना हे दाखवायला मी पाठवून दिले आबाला त्यांना. तर आता राणी म्हणते की ओ इंग्रजी सर काय केलं तुम्ही? आणि ती पूर्ण घाबरून जाते आणि लगेच आता रडायचं नाटक करायला लागते. तर आता इंद्र म्हणतो की काय झालं आहे रडायला, आता तुम्ही दारू पिला होता मग सांगितला दाखवलं आम्ही काय काय एन्जॉय करतायत आबाला त्यांना. तर आता राणी म्हणते की आबाला त्यांना असं काय दाखवायचं, माझ्याबद्दल सगळे काय विचार करतील वस्तीतले लोक, आबान ते सगळे काय विचार करत असतील, नको तर इंग्रजी सर तुम्ही हे दाखवायला. तर आता लगेच इंग्रजाला तेवढ्यात फोन वाजतो. तर आता लगेच इंद्र म्हणतो आबांचाच फोन आला आहे. तर आता ती म्हणते की बापरे आता आबांना काय सांगू मी, असं म्हणते. आणि इंद्र फोनवर बोलतो हो बोला ना. त्याला कंपनीमधून फोन आलेला असतो आणि तो लगेच कट करतो. राणी म्हणते की तुम्ही माझ्याशी खोटं बोलला ना, कंपनी फॅक्टरीमधून तुम्हाला फोन आला होता ना? तर इंद्र म्हणतो की हो. आणि लगेच ती म्हणते की पण माझं आता घरी कळलं असतं तर काय करायचं इंद्र सर, माझ्याविषयी घरचे काय विचार करतील? तर इंद्र म्हणतो की नाही सांगितलं मी कोणाला, नको काळजी घेऊ करू एवढीच, मी कोणाला काही म्हटलो पण नाही आणि काही पाठवलं पण नाही, नको टेन्शन घेऊ असं म्हणतो. आणि आता लगेच तो म्हणतो की राणी चल, काही सांगितलेलं नाही कोणाला. ती म्हणते की बरं झालं इंग्रजीत सर, पण सॉरी आम्ही कोरात खरंच दारू प्यायला नको होती, माझ्याकडून चूक झाली आहे. तेवढ्या तिथे तो माणूस येतो आणि म्हणतो की काय झालं, तुम्हाला कुठे बाहेर फिरायला जायचं आहे काय, काही पाहिजे तुम्हाला? तर इंद्र ते म्हणतात की नाही आम्हाला काही नाही पाहिजे. तर तो म्हणतो की बाहेर फिरायला जायचं का तुम्हाला कुठं? तर इंग्रजीत म्हणतो की नाही नाही आम्हाला नाही जायचं कुठं बाहेर फिरायला, आम्हाला आता घरी जायचं आहे असं म्हणतो. आणि आता तो माणूस इंद्र ते आतमध्ये येतात आणि आता आतमध्ये आल्यावरती आता राणी साडी वगैरे घालते, सगळं आवरते, इंद्र ते पण सगळं आवरतो इंद्र पण. आणि आता तो म्हणतो की चला आपल्या लवकरात लवकर जायला पाहिजे, निघायला पाहिजे इथून. राणी पण म्हणते की हो चला इंग्रजी सर आपण लवकरात लवकर इथून निघूयात असं म्हणतात. ते दोघांचं ठरतं. आता इकडं जी ही आहे मालती, त्या मालतीला खूप राग आलेला असतो. ती म्हणते की ही अवदसा माझ्या पोरासोबत गेली आहे, मला आज बरोबर नाही वाटत आहे, खूप वाईट वाटतं आहे, काही घडणार नसेल ना माझ्या इंद्रासोबत, देवा तूच माझ्या इंद्राला वाचव. आणि ती खाली येते तर तिथे आता लगेच जी ही असते काकी, ती म्हणते की काय झालं गं? तर आता लगेच ती म्हणते की वहिनी बघा ना मला खूप वाईट वाटतंय, कारण की इंद्र बाहेर गेला आहे आणि आज मला असं बरोबर नाही वाटत, ते काहीतरी असं वेगळं घडणार आहे असं वाटतंय. तर आता लगेच ती म्हणते की नको काळजी करू, कशाला काळजी करते एवढी, हे बघ अगं राणी आहे ना त्याच्यासोबत. तर आता लगेच ती म्हणते की राणी आहे म्हणूनच मला टेन्शन आहे, ती अवदास त्याच्यासोबत आहे ना म्हणून मला खूप काळजी वाटते माझ्या इंद्राची. तर आता लगेच ती म्हणते की रत्ना काकी अगं जा तू देवापाशी का बस, पूजा वगैरे कर, असं काही वाईट वाटत असलं ना आपण देवाची पूजा वगैरे करायला पाहिजे, देवाला प्रार्थना कर जा असं म्हणते. तर आता लगेच मालती देवासमोर राहते आणि हात जोडते, म्हणते की जिथं कुठं माझा इंद्र असेल ना त्याला खुश ठेव आणि त्याला काही होऊन नको देऊ, त्याच्या आयुष्यात काही संकट येऊन नको देऊ, असं ती देवासमोर हात जोडून म्हणत असते. तर इकडं जो विक्रांत आहे तो म्हणतो की आता आई पण बाहेर चालली आहे, आता मला भारी चान्स आहे. आता इंद्रा तो लगेच त्या माणसाला फोन करतो आणि म्हणतो की आपलं काम झालं पाहिजे बरं का. तर तो माणूस म्हणतो की हो झालं साहेब आपलं काम, तुम्ही काळजी करू नका असं म्हणतो. तर आता इकडं जे इंग्रजीत आहे तो म्हणतो की राणीला फिरायला कुठेतरी घेऊन जायला पाहिजे. तर दोघे पण परत आता राणी ड्रेस घालते आणि ते दोघे आता फिरायला येतात. तर इंग्रजीत राणीला फिरायला घेऊन येतो आणि आता तो तेवढ्यात तो माणूस येतो ना, त्या माणसाला म्हणतो फिरायला जायचं आहे कुठं, तर तो म्हणतो त्याला कळतं की यांना फिरायला जायचं आहे. तर आता लगेच तो इकडे फिरायला येत, राणी आणि इंद्र फिरायला येतात. तेवढ्याच गाडीच्या उतरायच्या वेळेस इंद्र म्हणतो की दर ये माझं वॉच आहे एवढं तुझ्याजवळ ठेव. तर राणी म्हणते की हो. ती म्हणते की हेच ठेवलं बघा ड्रायव्हरमध्ये, तर लक्षात राहू द्या नाही तर मागच्या घड्याळाने होईल. तर इंद्र म्हणतो की मारलाच का मला टोमणा तू? तर आता राणी म्हणते टोमणा नाही मारला हो, असंच म्हटले मी तुम्हाला, आठवण करून देते असं म्हणते आणि ते दोघं खाली उतरतात. तर आता लगेच इंद्र फोटोशूट करायला लागतो. राणी म्हणते की इंग्रजी सर मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार, तुम्ही करा तुमचे फोटोशूट. आणि आता जो इंद्र आहे तो गपचूप राणीचे पण फोटोशूट करतो आणि राणी म्हणते की इंद्रजी सर मी तुमचे फोटोशूट करू का? इंद्र म्हणतो की नको, तुला नाही जमणार. तर राणी म्हणते की असं कोणतंच काम नाही, मला जमणार नाही ते. आणि राणी पण आता इंद्राचे फोटोशूट करायला लागते. तर बघूया आता पुढील भागात काय होतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.